नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता News. मराठा समाजाचे कार्यकर्ते अतिष गायकवाड यांच्यावर 27 मे रोजी काही अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात अतिष गायकवाड हे गंभीर जखमी झाले. हल्ल्याच्या या घटनेमुळे शहर व तालुक्यात एक प्रकारे नकारात्मक असे वातावरण तयार झाले. सर्वच स्तरातून या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. अतिष गायकवाड यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचाराचा खर्च लाखो रुपयात येणार असल्याने त्यांना उपचारासाठी मदत करण्याचे आवाहन करण्यात आले. समाजाच्या सर्वच स्तरातून मदतीचा ओघही सुरू झाला. दरम्यान मागच्या 2 दिवसापासून पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी अतिष गायकवाड यांना उपचारासाठी 2 लाखाची मदत जाहीर केल्याची पोस्ट सोशल मीडियावर फिरू लागली आणि पैठणमध्ये सुरू झाला या घटनेचा राजकारण. पैठण विधानसभेची दोनदा निवडणूक लढवणारे तथा माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांनी आमदार विलास भुमरे यांनी जी आर्थिक मदत केली यावर शंका व्यक्त करणारी पोस्ट सोशल मीडियावर टाकली. दत्ता गोर्डे यांनी केलेल्या पोस्टनुसार 2 लाखाची मदत केली म्हणून त्यांनी आमदार विलास भुमरे यांचे आभार मानले. मात्र एकीकडे आभार मानत असताना आपल्या मतदारसंघात एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यावर असा भ्याड हल्ला झाला. हल्ल्याच्या या घटनेनंतर सामाजिक संघटना रस्त्यावर उतरल्या. पैठण शहर 100% बंद ठेवण्यात आले. असे असताना या हल्ल्यातील आरोपींना अटक व्हावीत यासाठी आपण काय केले असा गंभीर प्रश्न उपस्थित केला. या घटनेमुळे शहरातील नागरिक भयभीत झाले असून आपण या प्रकरणी राज्याच्या गृहमंत्र्यांना भेटावे असेही या पोस्टमध्ये नमूद करण्यात आले आहे. दरम्यान अतिष गायकवाड हे आमदार विलास भुमरे यांचे राजकीय विरोधक आहेत. विरोधक असतानाही हल्ल्याच्या या घटनेनंतर विलास भुमरे यांनी स्वतः हॉस्पिटलमध्ये अतिष गायकवाड यांची भेट घेतली. सर्व प्रकारची मदत करण्याचे आश्वासन दिले. 2 लाखाची आर्थिक मदतही केली. तर दुसरीकडे दत्ता घोरडे हे या प्रकरणी राजकारण करत आहेत. त्यांचे समर्थक असलेल्या अतिष गायकवाड यांना या संकट समयी सर्व प्रकारची मदत करण्याऐवजी केवळ तोंडाच्या वाफा सोडून राजकारण करत असल्याचा आरोप आमदार विलास भुमरे समर्थक करत आहेत. सामाजिक कार्यकर्ते अतिष गायकवाड यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला आहे तो पैठणसाठी शोभनीय नाही आणि यानंतर हे जे राजकारण होत आहे ते तर अत्यंत दुर्दैवी असल्याचे आमचे मत आहे. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ विश्लेषण आवडल्यास चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.